काय तुम्हाला देखील गैरसमज आहे की कांदा लसूण नाही वापरला तर पालक पनीर डाळ फ्राय तडका हॉटेलच्या चवीचा होणारच नाही? अजिबात असं नाही आहे. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. kanda lasun virhit सगळं सागर संगीत स्वयंपाक करणार आहोत. बरं मी काय म्हणते, श्रावणी सोमवार थाळी तर करूच आहात, पण खास तुमच्या आग्रहास्तव इथे ना ओढणीखाली नवीन कोरं करकरीत उत्पादन घेऊन येत आहोत. हे काय असेल कमेंट करून नक्की गेस करा. यावेळेस 5-5 लकी विनर्स काढणार आहोत आणि विजेत्यांची नावं उद्या शुक्रवारी दुपारी बरोबर 1 वाजता मधुराज रेसिपी मराठीच्या लाईव्हवर घोषित करणार आहोत. त्यामुळे उद्या दुपारी 1 वाजता लाईव्ह बघायला विसरू नका. प्रोडक्ट आत्ता लाईव्ह आत्ता रिव्हील नाही करणार आहे, उद्या दुपारी करणार आहे. चला पटापट गेस करा आणि काय असेल नक्की कळवा. तर करायचं काय, आधी पालक पनीर करूयात. हे आता माझ्याकडे गॅस आहे. <laughs> तर पॅनमध्ये सगळ्यात आधी अगदी अर्धा कप पाणी घालूयात. पालक शिजवत असताना आहे ना खूप पाण्याचा वापर नाही करायचा, काय होतं ते पाणी नंतर वायाच जातं. आता या पाण्याला एक उकळी काढायची. पाण्याला उकळी आली की यामध्ये हा स्वच्छ धुवून घेतलेला पालक घालायचा. एक अख्खी पालकाची गड्डी इथे मी घेते आणि काळजी नका करू, पालेभाजी आहे ना दिसताना खूप सारे दिसते पण ती शिजली की इवलूशीच होते. यामध्ये 3 हिरव्या मिरच्या मी घालते आणि जेमतेम एक 7 मिनिटं किंवा 8 मिनिटं हा पालक शिजवून घ्यायचा. हे बघा, टाकल्या टाकल्या काढलं तरीही खालच्या पानांचा लगेच रंग बदलला. पालक आहे ना कधीच खूप वेळ नाही शिजवायचा. खूप जास्त तो शिजला गेला ना तर पालकचा रंग बदलतो आणि तो मग काळपट होतो. त्यामुळे पालक शिजवताना 7-8 मिनिटं किंवा हलकंसं ते पालकाची पानं मऊ पडेपर्यंतच शिजवायचं. चला, पालक मस्त शिजलाय. जेमतेम 7-8 मिनिटं झालेत आणि हे बघा कढईभर पालक होता तो आता कढईच्या बुडाशी झालाय. आता गॅस बंद करूयात आणि पालक आहे ना हलकासा थंड करून घेऊयात. पालक थंड झाला की आता मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. आणि हे पालक शिजवलेलं पाणी गाळून घालते, जस्ट इन केस थोडी माती बीती राहिली असेल तर. आणि मिक्सरमध्ये डुरकन फिरवून पेस्ट करायची. पालक प्युरी तयार आहे आणि कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल तापवण्यासाठी ठेवलं आहे. आता इथे सुके मसाले मी एकत्र घेतलेत, काय काय घेतलं दाखवते. आलं आहे, भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे, धणेपूड आहे 1 चमचा, 1 चमचा म्हणजे 1.5 चमचा गरम मसाला आहे, किचन किंग मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा किसलेलं आलं आणि चिमूटभर हळद. तर हे सगळे मसाले एकत्र करून घ्यायचं, आलं देखील मिसळायचं आणि पाणी घालून सरसरीत असं याचं वाटण तयार करायचं. सगळ्यात आधी कढईमध्ये जिरं घालूयात. जिरं छान फुललं की यामध्ये 1 चमचा बेसन घालायचं. बेसन अगदी गरजेचं आहे, मिसळून घेऊयात.
बेसनमुळे या पालक पनीरला ना एक संधपणा यायला मदत होते, त्यामुळे बेसन अगदीच घाला. आता इथे बघा बेसनचा हलकासा रंग बदलायला सुरुवात झाली की आपण हे जे तयार वाटण केलंय मसाल्यांचं हे घालूयात. थोडंसं पाणी देखील घालायचं, म्हणजे ते करपणार नाहीत मसाले. मिसळून घेऊयात. एक मिनिटभर तरी हे छान परतून घ्यायचे मसाले. काय खमंग सुवास दरवळतोय या वाटणाचा, बघा मस्त असं परतून झालंय. तर यामध्ये मिसळून घ्यायचं. थोडंसं पाणी गरजेचंच आहे. काय सुरेख रंग आला याला, मस्त दिसतंय. आता यामध्ये बटर घालायचं, नाही घातलं तरी काही हरकत नाही, पण पालक पनीर आहे, थोडा रिच झालाच पाहिजे. कसुरी मेथी आहे 1 चमचाभर, ही अशी क्रश करून घालायची. वा, चवीपुरतं मीठ. 5 मिनिटं फक्त हा पालक शिजवून घेऊयात, म्हणजे त्यामध्ये जर काही कच्चा स्मेल वगैरे राहिला असेल किंवा मसाले त्यामध्ये मुरण्याकरता 5-7 मिनिटं शिजवायचं. खूप नका शिजवू, नाहीतर पुन्हा त्याचा रंग बदलेल आणि काळपट होईल. चला, पालक आहे ना छानपैकी शिजवला आहे. जवळपास आता 5-6 मिनिटं हे छान शिजवून घेतलं आहे. यामध्ये पनीर घालूयात. मसाल्याचा तवंग देखील बघा हलकासा या ग्रेव्हीवर तरंगतोय. 1 जुडी पालक आहे तर पाव किलो पनीर आहे. मिसळून घ्यायचं आणि अगदी 3-4 मिनिटं हे पालक पनीर एकत्र शिजवून घेऊया. 5 मिनिटं पनीर पालकसोबत शिजवलंय. पालक पनीरला रंग तर बघा काय सुरेख आलाय, सुवास तर कमाल दरवळतोय. क्या बात आहे, वाह. चला आता कोशिंबीर तयार करूयात. तर अर्धा कप दही घेऊयात, काळं मीठ, लाल तिखट, जिरेपूड आणि चवीपुरतं मीठ घालूया. सगळं मिसळायचं. कोशिंबीरमध्ये ना काळं मीठ आवर्जून घालायचं, ती जी चटपटीत चव आहे ना कोशिंबीरला ती कमाल येते. आता यामध्ये एक बीट घेतलं लहान आकाराचं किसून, हे किसलेलं बीट घालूयात. बारीक चिरलेली कोथिंबीर मिसळून घ्यायचं. वाह, काय दिसतीये. आता कोशिंबीरवर फोडणी घालूयात. फोडणी का घालतात, कारण कोशिंबीरमध्ये कच्चे पदार्थ भरपूर असतात, तर ते पचायला हलके जावे हे त्यामागचं कारण आहे. चमचाभर तेल कढईमध्ये गरम केलेलं आहे फोडणीच्या कढईत, त्यामध्ये सगळ्यात आधी मोहरी. मोहरी छान तडतडली की गॅस बंद करते, म्हणजे पुढचे जिन्नस उडणार नाहीत. जिरं, हिरवी मिरची, चीर दिली आहे मिरचीला, ते दिसायला खूप छान दिसतं प्रकरण कोशिंबीरीत म्हणून घातली आहे. कढीपत्ता, कोशिंबीरवर. वाह वाह. डाळ फ्राय तयार करूयात. मातीच्या भांड्यातल्या डाळीला चव कमाल लागते. 2 टेबलस्पून तेल तापवण्यासाठी ठेवलं. सगळ्यात आधी मोहरी, मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की जिरं, आलं आणि बारीक चिरलेलं टोमॅटो, कढीपत्ता, हिंग, हिरव्या मिरची मिसळून घ्यायचं. काय खमंग फोडणी बसले, आह क्या बात है. आता टोमॅटो हलका मऊ होईस्तोवर हे शिजवायचं एकत्र. टोमॅटो मस्त शिजलाय. मातीच्या भांड्यांमध्ये ना पदार्थ पटापट शिजतो आणि बराच वेळ गरमही राहतो. आता यामध्ये किचन किंग मसाला म्हणजेच गरम मसाला, लाल तिखट, धणेपूड, चवीपुरतं मीठ देखील घालूयात, थोडीशी हळद देखील घालूयात. मिसळायचे हे मसाले, शिजवत बसायची गरज नाही, फक्त मिसळून घ्या. या खमंग अशा फोडणीत हे शिजवलेलं तुरीचं वरण घालूयात. काय सुरेख रंग आलाय बघा, वा वा वा, जबरदस्त सुवास दरवळतोय. अगदी साधी बेसिक फोडणी आहे, पण हा डाळ फ्राय आपला इथे तयार आहे. आता वर तडका घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता, पण आमच्याकडे हे अशीच डाळ किंवा डाळ फ्राय केलेला कमाल आवडतो. आता एक 5 मिनिटं हे उकळून घेऊया. हा डाळ फ्राय बरोबर एक 7-8 मिनिटं शिजवून घेतलाय बघा, आणि मस्त उकळी देखील आली आहे. तवंग बघा जबरदस्त आलाय. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. हे मातीच्या फोडणीतली जे पदार्थ असतात ना त्याला रंग आणि चव जबरदस्त येते. चला आता botwyancha bhaat करूयात. पूर्वीच्या काळी काय व्हायचं ना, लग्न असेल मुंज असेल तेव्हा केळवणाला नाश्त्याला बोलवलं जायचं आणि तेव्हा हा botwyancha bhaat आवर्जून केला जायचा आणि खायला दिला जायचा. botwyancha bhaat किंवा गुळातला शिरा. आता ते आपण कालबाह्य झाले आणि विसरून गेलोय, पण मला तर प्रचंड आवडतो आणि असं श्रावणी सोमवारी वगैरे तर करण्यासाठी झटपट असा गोडाचा पदार्थ आहे. तर इथे भरपूर पाणी गरम करण्यासाठी ठेवलं, थोडंसं मीठ घालूयात म्हणजे त्या बोटव्यांना चव छान लागते. आता या बोटवे म्हणजे घरी केलेल्या शेवया, अशा पांढऱ्या शुभ्र असतात, रव्याच्या केल्या जातात, हातवळणीच्या देखील असतात. तर हे असे तुकडे करून घेतले आणि खूप वेळ नाही, एक 2 ते 3 मिनिटात आहे ना हे छान शिजतं, खूप वेळ लागत नाही याला. वा वा वा, हे बोटवे शिजल्याचा पण इतका छान सुवास दरवळलाय, मस्त शिजलेत, पांढऱ्या शुभ्र झाल्यात आणि टुमटुमीत झाल्यात, फुगल्यात छान. यातलं पाणी सगळं निथळून काढूयात. चला आता हे खायचे कसे सांगते. हे बोटवे घ्यायचे गरम गरम, याला botwyancha bhaat देखील म्हटलं जातं. हे असं काढून घ्यायचे. गरम गरम बोटव्यांवर गरम गरम दूध घालायचं.
आणि साजूक तूप. वाह, क्या बात है. चला झटपट असा आहे ना lachcha paratha करूया, तोही गव्हाच्या पिठाचा. तर इथे आपण चपाती करण्यासाठी, पोळी करण्यासाठी जी कणिक मळतो त्याच कणकेतला हा उंडा आहे. हे तेल लावून जितकं शक्य असेल तितकं पातळ लाटून घ्यायचं. साधी चपाती लाटायची. हे बघ, पीठ नका लावू, शक्यतो तेलावरच लाटून घ्या. हे बघा, छान अशी पातळ पोळी लाटली. प्लॅटफॉर्मवरच काढून घेतलं कारण पोळपाट लहान पडत होता. आता यावर तेल घालायचं, पसरवून घ्यायचं तेल आणि याची घडी घालायची. पहिले अर्ध दुमडून घ्यायचं, मग पुन्हा अर्ध दुमडून घ्यायचं. यावर पुन्हा थोडं तेल घालायचं, पुन्हा हे अर्ध दुमडायचं, हे देखील अर्ध दुमडून घ्यायचं. यावर देखील असं तेल लावून घ्यायचं आणि हे देखील पुन्हा अर्ध दुमडून घ्यायचं आणि हलकंसं प्रेस करायचं. हे बघ, खूप नका करू, मधोमध असं कट करून घ्यायचं. आता हे झाले दोन रोल आपले तयार. हे बघा, आपले दोन रोल तयार. बघा किती छान पदर ऑलरेडी दिसतात. हे पदर आहे ना अजिबात असे खूप प्रेस नाही करायचे. हे देखील बघा, हे असं गुंडाळून घ्यायचं आणि हे जे पुढचं शेपूट आहे ते या शेपटाला जॉईन करायचं आणि हे परत जिथून पदर सुटलेत ना त्याच दिशेने गुंडाळून घ्यायचं. बघा, आता अगदी हलक्या हलक्या हाताने लाटून घेऊयात. काय सुंदर लच्छे आले त्याला. मी मध्यम जाडीचे करते हे पराठे. वाह, बहारदार. चला आता भाजून घेऊयात. चला आता हा गुलाबासारखा पराठा तव्यावर ठेवूयात. हे काळजी नका करू पदर सुटले तरी, कारण जसतसं शिजतं तसतसं ते पुन्हा जॉईन व्हायला सुरुवात होते. थोडं तेल, हे बघा पदर जॉईन झाले. वाफ आली की जॉईन होतात. काही करायचं नाही. हा पराठा भाजताना अगदी निगुतीने मंद आचेवर भाजायचा, अजिबात ते लेअर आहेत ना एकमेकांवर दाबून नका घेऊ. वा, बघा असा खरपूस जितका होईल तितका भाजून घ्यायचा. चला हे उलटून घेऊयात. वा, बघा बघा काय सुंदर भाजला गेलाय, रंग सुरेख आलाय, एकदम खरपूस झालाय. आणि हे बघा, आणि पदर बघा काय सुंदर आलेत. वा, पराठा आणि पदर बघा, हे असं आहे ना थोडं ओपन केलं ना की भरपूर पदर याला सुटतात. हे मधली पण लेअर अशी सुटते. हे बघा, वा वा वा, क्या बात आहे. आणि रेग्युलर गव्हाच्या पिठाचा हा पराठा तयार आहे. एकदम फ्लेकी, एकदम कुरकुरीत आणि भरपूर पदर सुटलेला. काय भारी दिसतंय प्रकरण. बोलता बोलता कांदा लसूण विरहित पालक पनीर झालं, डाळ फ्राय झाला, botwyancha bhaat ही झाला गोडामध्ये, खरपूस असा आपला पराठा झाला, कोशिंबीर तर आहेच. तळं हवं असेल तर खूप साऱ्या तळ्याच्या रेसिपीज मी ऑलरेडी पोस्ट केल्या, जाऊन नक्की चेक करा आणि नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा. सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.